अंधाराची काजव्यांची स्वारी साजे. रात किर्र अंधाराची काजव्यांची स्वारी साजे. छोट्या जीवांनी व्यापले, झाले अंधाराचे राजे, झाले अंधाराचे राजे. असे प्रकाश तयांचा तसा सदा सोबतीस, असे प्रकाश तयांचा तसा सदा सोबतीस, चमकती अंधारात नवलाई ती भरीस, नवलाई ती भरीस. छोटा काजवा फिरतो, छोटा काजवा फिरतो आसमंती अभिमानी, छोटा काजवा फिरतो आसमंती अभिमानी, त्याचा हिरवा प्रकाश रान टाकतो व्यापुनी, रान टाकतो व्यापुनी. जिथे सारे निजलेले आकाशात चंद्र हसे, जिथे सारे निजलेले आकाशात चंद्र हसे, अशा रातीस काजवा स्वयंप्रकाशित असे, अशा रातीस काजवा स्वयंप्रकाशित असे. त्याची चमक पाहुनी चांदण्याही हरकती, त्याची चमक पाहुनी चांदण्याही हरकती, काजव्यांच्या अस्तित्वाचा हेवा उगाच करती, चांदण्यांच्या अस्तित्वाचा हेवा उगाच करती. असे जीवन क्षणिक, असे जीवन क्षणिक नसे तमा त्याची, असे जीवन क्षणिक नसे तमा त्याची तया, असे जीवन क्षणिक नसे तमा त्याची तमा तया, करा जीवन प्रेरित भेटी मग हर्ष हृदया, करा जीवन प्रेरित भेटी मग हर्ष हृदया. धन्यवाद.